रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश बालसन सराफ, हडपसर, पुणे. इंदापूर तालुक्या येथील विश्वासराव रणसिंग माजी विद्यार्थी संघटना यांच्या वतीनं माणुसकीची भिंत हा उपक्रम राबवण्यात आला होता. यामध्ये माजी विद्यार्थी आणि समाजातील घटकांना मदतीचं आवाहन करण्यात आलं होतं. त्या आवाहनाला प्रतिसाद देत माजी विद्यार्थी आणि स्थानिक नागरिकांकडून अन्नधान्य, कापडे, शालेय उपयोगी साहित्य इत्यादी वस्तूंचं संकलन करण्यात आलंय. या सर्व वस्तू बोरी, तालुका इंदापूर येथील रेव हरिभाऊ वाघमोडे पाटील प्रतिष्ठानच्या बालविकास केंद्रास संकलित वस्तू इंदापूर तालुका ग्रामविकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष आनंदी रणसिंग आणि विश्वस्त राही रणसिंग यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आला. यावेळी रेव हरिभाऊ वाघमोडे पाटील प्रतिष्ठानच्या संस्थापक खजिनदार डॉक्टर सीमा वाघमोडे पाटील यांनी समाजातील वास्तव परिस्थितीत निराधार घटकांसाठी काम करताना आलेले अनुभव व्यक्त केले. इंदापूर तालुका ग्रामविकास प्रतिष्ठानचे सचिव वीरसिंह रणसिंग यांच्या कन्या शिवानी हिचा वाढदिवस बाल विकास केंद्रातील मुलांसमवेत साजरा करण्यात आला. वाढदिवसाचा खर्च टाळून बालविकास केंद्रातील मुलांसाठी शालेय वस्तू आणि खाऊ देण्यात आला. याप्रसंगी विश्वासराव रणसिंग महाविद्यालय उपप्राचार्य ज्ञानेश्वर गुळीक, प्राध्यापक doctor Tejashri Humbe, miss Renu Tamang, miss Grace, Dinesh Waghmode, Shivraj Ransingh, Dada Jalak, Anna Hake, Subhash Bhandalkar, Raghunath Chavan, Omkar Shinde इत्यादी मान्यवर उपस्थित होते. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी बाळासाहेब कवळे, इंदापूर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.